धरती आबा बिरसा मुंडाला श्री भरत गावित यांनी केले अभिवादन. भारतात अनेक जननायक होऊन गेले, त्यापैकी एक म्हणजे धरती आबा बिरसा मुंडा यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर, नऊ जून एकोणीसशे हे भारतीय आदिवासी स्वातंत्र्य सैनिक आणि मुंडा जमातीचे लोकनायक होते. ब्रिटिश राजवटीत एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात बंगाल प्रेसिडेन्सी, आत्ताचे झारखंड येथे झालेल्या आदिवासी धार्मिक सहस्त्राब्दी चळवळीचे त्यांनी नेतृत्व केले, ज्यामुळे ते भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या इतिहासातील एक महत्त्वाचे नायक बनले. भारतातील आदिवासी बांधव त्यांना देव मानतात आणि धरतीबा म्हणून त्यांना संबोधले जाते. याच अनुषंगाने नवापूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री भरत गावित यांच्या कार्यालयात बिरसा मुंडा जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक भालचंद्र गावित, माजी विरोधी पक्षनेते नरेंद्र नगराडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.